सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. सरकारने काळ्या बाजारातील गव्हाच्या साठ्यावर निर्बंध घालण्यासाठी घाऊक किरकोळ विक्रेत्यांना दहा मेट्रिक टनापर्यंत मर्यादा घालून दिली आहे. राज्यातील परवानाधारकांना गव्हाच्या साठ्याची माहिती शासनाच्या पोर्टलवर सादर करणे बंधनकारक करण्यात आले आहे. यानुसार जिल्हा पुरवठा विभागाकडून गहू साठ्याची तपासणी करत मर्यादेपेक्षा अधिक गव्हाची साठवणूक करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे. केंद्र सरकारकडून अधिक गव्हाच्या साठ्यावर निर्बंध लागू करण्यात आले आहेत. येत्या एकतीस मार्चपर्यंत निर्बंध लागू राहणार आहेत. शिर्डीत झालेल्या दुहेरी हत्याकांडाला आठ दिवसही उलटत नाहीत तो शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी वर्दळीच्या ठिकाणी खिडकीचे गज व दरवाजा तोडून दोन हॉटेल व एक किराणा दुकानाचे पंचावन्न हजार रोख रक्कम व किराणा साहित्य असे एकूण एक लाख चौदा हजारांची चोरी केली आहे. या चोरीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शिर्डी पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांच्या नाकावर टिचून चोरट्यांनी भरवस्तीत मोठी घरफोडी केली आहे. कृषी अवस्थेत काळानुरूप होणारे बदल स्वीकारल्याशिवाय आता पर्याय नाही. आधुनिक तंत्रज्ञान आणि जैविक खतांचा योग्य उपयोग करून उत्पादन क्षमता वाढविण्याचे आव्हान यापुढे स्वीकारावे लागणार आहे. केंद्रीय शेतीकरिता केंद्र आणि राज्य सरकारचे धोरण उपयुक्त ठरणार असून निर्यातक्षम उत्पादन निर्माण करण्यासाठी आता कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांनी सुद्धा मार्गदर्शन करण्याची भूमिका एकत्रितपणे बजवावी, असे आवाहन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. गावठी कट्ट्यातून हवेत गोळीबार करून दहशत पसरविण्याचा प्रयत्न करणाऱ्या तीन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिर्डीत जेरबंद केले असून त्यांच्याकडून तीन गावठी कट्ट्यांसह दोन लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल देखील जप्त केला असून तीनही आरोपींवर शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या घटनेने शिर्डीत खळबळ उडाली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक अवैध अग्निशस्त्रे बाळगणारे इसमांची माहिती घेत असताना पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत गणेश आप्पासाहेब शेजवळ याच्याकडे अग्निशस्त्र असून त्याने दहशत निर्माण करण्याकरिता हवेत गोळीबार केला असून गोळीबार केल्याचा व्हिडिओ त्याच्या मोबाईलमध्ये असल्याची माहिती मिळाली. कोपरगाव शहरात माता रमाई आंबेडकर यांच्या फलकाचा अवमान केल्याच्या घटनेमुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेच्या निषेधार्थ भीमसैनिक आणि महिला भगिनींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर ठिय्या आंदोलन छेडले आहे. संतप्त नागरिकांनी कोपरगाव बंदाची हाक दिली असून त्यामुळे शहरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. तणावपूर्ण परिस्थिती पाहता डीवायएसपी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. ठिय्या आंदोलन बस स्थानक परिसरात झाल्यामुळे कोपरगाव बस स्थानकातील संपूर्ण वाहतूक ठप्प झाली आहे. शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसह सर्वसामान्य प्रवाशांना याचा मोठा फटका बसलाय. सार्वजनिक वाहतुकीवर परिणाम झाल्याने नागरिकांची मोठी गैरसोय झाली आहे. तसेच शहरातील संपूर्ण रिक्षाही बंद ठेवण्यात आल्या आहेत.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जन्मवर्षानिमित्त येथे राष्ट्रीय परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. येत्या रविवारी नऊ फेब्रुवारीला सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत होणाऱ्या परिषदेला देशभरातील चारशे कर्तृत्ववान महिलांचा सहभाग असेल अशी माहिती महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेचे कार्य अध्यक्ष रवींद्र देव यांनी दिली आहे. स्वर्गवासी दादांच्या बरोबर पंचवीस वर्ष माझ्यासारख्या कार्यकर्त्याने निष्ठतेने काम केले आहे. स्वर्गवासी दादांबरोबर नाळ जोडलेल्या कार्यकर्त्यांचा माझ्या आमदारकीच्या विजयात मोठा सहभाग आहे. त्यांनी पारनेर तालुक्याच्या विकासासाठी मोठी स्वप्ने पाहिली होती, मात्र गेल्या दहा ते पंधरा वर्षात ती पूर्ण झाली नाही. त्यांची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी जनतेने मला निवडून दिले असून लवकरच त्यांची विकासाची स्वप्ने पूर्ण करणार असल्याची ग्वाही आमदार काशीनाथ दाते यांनी दिली. स्वर्गवासी आमदार वसंतराव झावरे पाटील यांच्या नवव्या स्मृतिदिनानिमित्त शनिवारी आठ फेब्रुवारी रोजी वासुंदे येथे समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. यावेळी वसंतराव झावरे स्मृती गंध पुरस्कार डॉक्टर नारायण महाराज जाधव, सुभाष पठारे, कैलासवासी शांताराम लंके, शरद पवळे, नारायण गव्हाण, संतोष क्षीरसागर, देवा झिंजाड यांना प्रदान करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. भारतीय जनता पक्षाने दिल्लीच्या विधानसभेत मिळवलेल्या ऐतिहासिक विजय विचारांचा आणि विकासाचा असून पद्मभूषण डॉक्टर अण्णासाहेब हजारे यांच्याशी प्रतारणा करणाऱ्यांना दिल्लीच्या जनतेने त्यांची जागा दाखवली असल्याची प्रतिक्रिया जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केली आहे. दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाला सत्तावीस वर्षानंतर मिळालेल्या विजयानंतर आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना मंत्री विखे पाटील म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ सबका विकास या मंत्राला दिल्लीच्या जनतेने दिलेले हे समर्थन आहे. या निवडणुकीतील विजयाचे चाणक्य केंद्रीय मंत्री अमित शहा आणि राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या यशस्वी रणनीतीला जनतेने साथ दिली. या विजयाबद्दल मंत्री विखे पाटील यांनी त्यांचे अभिनंदन करून विकास प्रक्रियेच्या मागे ठामपणे उभे राहण्याचा निर्धार जनतेने केला होता, त्यांचे विजयात रूपांतर झाल्याचं त्यांनी सांगितलंय.
तुम्ही शिवीगाळ करू नका, आमचे माणसं घरात नाही असं सांगूनही दोघांनी शिवीगाळ करून सासू व सुनेला बेदम मारहाण केल्याची घटना वांबोरी येथे घडली आहे. वांबोरी येथील अनिता बोरकर यांनी तक्रारीत म्हटले की भाऊसाहेब शेळके व राहुल शेळके हे दोघे बंधू दोन फेब्रुवारी रोजी सकाळी पावणे अकरा वाजेच्या सुमारास घरात घुसले व त्यावेळी अनिता बोरकर यांच्यासह सासू उषा बोरकर या स्वयंपाक करीत होत्या. भाऊसाहेब व राहुल यांनी अनिता यांना तुझा नवरा कोठे आहे अशी विचारणा करीत शिवीगाळ केली. यावेळी आम्हाला शिवीगाळ करू नका, आमचे माणसं घरात नाही असे सांगून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याचा राग आल्याने दोन्ही शेळके बंधूंनी अनिता व सासू उषा यांना शिवीगाळ दमदाटी करून मारहाण केली आहे. तसेच अनिता बोरकर यांच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढून नुकसान केले आहे. आमच्या नादी लागले तर जीवे मारून टाकू अशी धमकी देत शेळके बंधूंनी दहशत निर्माण केल्याचा गुन्हा राहुरी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.